तर अनेक वस्तूंचे दर कमी झाले आहेत, काहींचे तुम्ही म्हणला त्याप्रमाणे शून्यच झालेले आहेत. याचे काय परिणाम होतील? हा तर एक भाग झाला विमाचा, पण अनेक जीवनावश्यक वस्तू आहेत, औषध आहेत, त्यावरचा जे कर आहेत ते शून्यच केलेले आहेत. याचा जनमानसावरती काय परिणाम होईल, त्या व्यवहारांवरती काय परिणाम होईल?
याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारे विचार करायला लागेल, एक ग्राहक आणि एक मॅन्युफॅक्चरर. ग्राहक जो आहे, आता समजा मी एखादी गोष्ट खरेदी करायची आहे, उदाहरणार्थ आपल्याला घ्यायचं झालं तर मला मोटरसायकल घ्यायची आहे. मोटरसायकलची किंमत लेटेस्ट आहे 30,000 रुपये आहे आणि फॉर इझियर कॅल्क्युलेशन त्याच्यावरती टॅक्स आहे 30%. तर 9,000 रुपये मला टॅक्स भरायला लागायचा पूर्वी, पण आता गव्हर्नमेंटनी तो केला 10% कमी, म्हणजे तो होणार आहे आता ॲक्च्युली 18, पण फॉर कॅल्क्युलेशन आपण 20% धरू. तर त्याच्यावरती 30,000 प्लस आता मला 6,000च भरायचे आहेत, त्यामुळे ॲटोमॅटिकली 3,000 रुपये हे माझे वाचणार आहेत आणि मी ते 3,000 रुपये आयदर दुसरीकडे कुठेतरी खर्च करीन किंवा ते मी सेविंग करून नंतर वापरीन. याच्यामुळे ग्राहकाची जी स्पेंडिंग पॉवर आहे ती वाढणार आहे, याच्याबद्दल प्रश्न येतच नाही. आता जर का आपण याचा विचार केला मॅन्युफॅक्चररचा, तर जर का त्याला क्रेडिट मिळणार असेल तर त्याला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, कारण जर का त्याला क्रेडिट मिळणार असेल तर जो काही तो मटेरियल वापरतोय किंवा सर्व्हिसेस वापरतोय त्याच्यावरती टॅक्स भरतोय, त्याचं त्याला क्रेडिट मिळून नेट त्याचा प्रॉफिटमध्ये फरक होणार नाही. पण जर का तो त्याचा जो काही प्रॉडक्ट तो विकतोय तो 0% झाला तर त्याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं त्या प्रकारे फरक पडू शकतो.